Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतोय. सध्या पवित्र पोर्टलचा सेकंड फेज सेकंड फेज केव्हा सुरू होतो याची उत्सुकता सर्व अभियोग्यताधारकांना आहे. त्यामध्येच सेकंड फेज सेकंड फेजमध्ये जिल्हा परिषदला जागा आहेत का, जागा का आल्या नाहीत, म्हणजे अशा अनेक प्रश्न अनेक अभियोग्यताधारकांना आहेत. त्यामध्ये सध्या अनेक उमेदवार हे कन्फ्यूजमध्ये आहेत. त्यामुळं सेकंड फेज बाबतीमधला वस्तुस्थिती दर्शवणारा हा एक व्हिडिओ आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व म्हणजे काय करायचं, काय करू नये आणि भरती प्रक्रियेतली पुढची काय प्र पायरी असणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. त्यामुळं मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते अत्यंत महत्त्वाचं, म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की ज्या गोष्टी घडणार आहेत त्या होणार, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही किती प्रयत्न केले तर त्यामध्ये बदल होण्याची शक्यता कमी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व वस्तुस्थिती दर्शक हा व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या की सेकंड फेजमध्ये अनेकांना प्रश्न पडला आहे की जिल्हा परिषदच्या जागा अद्यापही का पोर्टलला दाखवत नाही किंवा का आल्या नाहीत. याचं पहिलं कारण आहे संच मान्यता. संच मान्यता जे काही जी आर मागे आला त्या जी आरला अनेक शिक्षक संघटनांनी विरोध केलेला आहे, अजूनही तो विरोध सुरू आहे. आज <clears throat> सायंकाळी शिक्षक समन्वय संघाची जी बैठक आहे त्यामध्ये पुढील दिशा जी आंदोलनाची आहे ती ती त्या ठिकाणी ठरणार आहे. म्हणजे राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या जागा या नवीन संच मान्यतेच्या धोरणानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या अतिरिक्त होतील आणि त्या अतिरिक्त होत असल्यामुळं सेकंड फेजमध्ये जिल्हा परिषदच्या जागा अजूनही आलेल्या नाहीत. त्यामध्ये दुसरं कारण आहे की पोर्ट त्यामध्ये दुसरं कारण असं आहे की अजूनही बिंदू नामावली अद्ययावत झालेली नाही आहे, रोस्टर अपडेट नाही आहेत. राज्यामध्ये फक्त चार जिल्ह्याचे रोस्टर सध्या अपडेट आहेत आणि त्या जिल्ह्याच्या जागा त्यामध्ये सुद्धा जिल्ह्याच्या जागा त्या अतिरिक्त आहेत, अनेक ठिकाणी तिथल्या जागा ह्या अतिरिक्त आहेत. मग आता जागा अतिरिक्त आहेत त्यामुळे पोर्टलला त्या जागा देणार नाहीत जरी रोस्टर अपडेट असलं तरी. बरं, बाकीच्या जिल्हा परिषदने रोस्टर अपडेट नाही आहेत त्यामुळं त्या जागा देण्याचा प्रश्न येत नाही. कारण मागं आपण जर शासनाचं पत्रक बघितलं, बुलेटिन बघितलं तर त्याच्यामध्ये त्याने बिंदू नामावली बिंदू नामावली कधीपासून पुढे अद्ययावत पाहिजे, रोस्टर तपासणी झालेली पाहिजे, त्याची तारीख त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या तारखेनंतर अनेक जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचे रोस्टर अजून पेंडिंग आहेत, मावकडनं त्यांनी व्हेरीफाईड केलेले नाहीत किंवा अद्ययावत करून घेतलेले नाही आहेत, अपडेट करून घेतलेले नाही आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये मी एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये संस्थेचा विषय मी सांगितलं होतं की सहा जिल्ह्यामध्ये आणि म्हणजे तेरा जिल्ह्यातला काही भाग असा आहे की आदिवासी बहु त्या ठिकाणी एस ए बी सीचा जो जी आर लागू झालेला आहे, तर त्यामुळं रोस्टर अपडेट नाही आहे. सहा जिल्ह्याचा तो प्रश्न होता, तेही मी त्या ठिकाणी सांगितलं. त्यामुळं हजारो संस्थेच्या ज्या जागा आहेत त्या पोर्टलला दिसत नव्हत्या आणि त्या अजूनही दिसत नाहीत त्या जिल्ह्याच्या. तर हाही प्रश्न त्या ठिकाणी होता. म्हणजे तिथल्या जरी ज्या जागा आहेत त्याही जागा पोर्टलला आलेल्या नाही आहेत. आणि जिल्हा परिषदचा मुख्य आणखीन एक अडथळा असा की जिल्हा बदल्या, सध्या जिल्हा बदल्या पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये जिल्हा बदल्या होतील, जून जुलैपर्यंत त्यांना जिल्हेही मिळतील जे जिल्हा बदल्यामध्ये पात्र शिक्षक आहेत त्यांना. तर यामध्ये जर जिल्हा परिषदला पवित्र पोर्टलला जर जागा दिल्या तर अनेक जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या कास्टला जागा शिल्लक राहणार नाहीत किंवा पर्याप्त जागा शिल्लक राहणार नाहीत. त्यामुळं अनेक शिक्षक संघटना याला विरोध करताय. त्यांचं म्हणणं असं आहे, जोपर्यंत म्हणजे ज्यांच्या बदल्या होत नाहीत तोपर्यंत पवित्र पोर्टलची शिक्षक भरती करण्यात येऊ नये, कारण जिल्हा परिषदच्या जर जागा दिल्या तर त्या जागा कमी पडतील. त्यामुळं कितीही उमेदवारांनी आंदोलन केले किंवा कुठलीही मागणी केली तर जिल्हा परिषदच्या या जागा पोर्टलला सध्याच्या घडीला येणार नाहीत. कितीही प्रयत्न करू द्या, जर प्रयत्न केले आणि आंदोलन झालं, त्या ठिकाणी प्रयत्न झाले, जागा येण्यासाठी पोर्टलला मुदतवाढ दिली, त्याला फक्त मुदतवाढ भेटेल आणि ही मुदतवाढ जूनपर्यंत चालत राहील, म्हणजे मे जूनपर्यंत चालत राहील जोपर्यंत बदल्या होत नाहीत. बदल्या झाल्यानंतर त्यांना आस्थापना मिळाल्यानंतर ज्या जागा रिक्त राहतील त्यानंतर झेडपीच्या पोर्टलला म्हणजे ज्या सेकंड फेज आहेत त्याला येतील. परंतु यामध्ये एक धोका असा आहे की सध्या प परीक्षा परिषदेने त्यांच्या टेटचा जो काही थर्ड टेट आहे ते थर्ड टेटची तारीख ही जाहीर करणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांनी मे आणि जून असा त्या ठिकाणी ते तारखा दिलेल्या आहेत. मे जूनमध्ये आम्ही संभावित थर्ड टेट आहे आणि जर ही टेट घेतली तर पंचवीस तारखेच्या नंतर आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये नव्याण्णव टक्के या कालावधीमध्ये शिक्षक भरती थर्ड टेट होण्याची शक्यता आहे. जर मग थर्ड टेट झाली याचा अर्थ सेकंड टेटचे मार्क आणि सेकंड टेटचे तुम्हाला जी काही प्रोसेस असेल ती इनडायरेक्टली बंद पडेल. त्यामुळे सेकंड फेजसुद्धा जे होणार आहे ते सुद्धा होणार नाही, कारण तो पण इनडायरेक्टली बंद पडेल, कारण थर्ड टेट झालेली आहे. त्यामुळं सेकंड फेज सध्या माननीय मंत्री महोदयांना विधिमंडळाला सांगितलं की दहा हजार सातशे जागा आमच्या पोर्टलला दिल्या आहेत किंवा मागणी केलेली आहे. त्यामुळं जे नवीन शिक्षक भरतीमध्ये म्हणजे ह्या सेकंड फेजची वाट बघताय आणि जे दिशाहीन नेतृत्व करताय की ज्यांना दिशा माहीत नाही आहे किंवा त्या दिशेनं त्यांना जाता येत नाही, कारण विद्यार्थ्याचं हित त्याच्यामध्ये नाही आहे की काही इमोशनली फक्त विद्यार्थ्यांना सांगायचं की झेडपीच्या जागा आल्या नाहीत त्यांच्यासाठी प्रयत्न करायचे, परंतु ज्या गोष्टीमध्ये अडथळे आहेत आणि ज्या गोष्टी पुढे गेल्यानंतर बाकी दहा हजार सातशे ही जी भरती व्हायची ती होणार नाही. या गोष्टीचा विचार न करता हे लोक वेगवेगळ्या चुकीच्या मागण्या करतायत. दहा हजार सातशेमध्ये अनेक संस्था अशा आहेत, महानगरपालिका आहेत, ज्या ठिकाणी प्राथमिकच्या मोठ्या प्रमाणावर जागा आलेल्या आहेत आणि जे उमेदवार दोन तीन मार्कांना एक दोन तीन चार चार मार्कापर्यंत किंवा राहिलेले आहेत त्या उमेदवाराला खूप चांगली संधी ही सेकंड फेजमध्ये. भलेही जिल्हा परिषदच्या जागा नसल्या तरी महानगरपालिकेच्या जागा आहेत. अनेक संस्था ज्या आहेत, जसे स्वामी संस्था असेल, त्यांनीसुद्धा विना मुलाखतला जा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळं ज्या गोष्टी मिळणार आहेत त्या गोष्टीसुद्धा जर याला विरोध केला, सेकंड फेजला विरोध केला आणि पुढं त्या ठिकाणी त्या ठिकाणी जागेसाठी मुदतवाढ जर देत गेले म्हणजे दे दे दिली आणि एक दोन महिने जर त्याला लोटले गेले तर सेकंड फेजवरती सुद्धा गंडांतर येऊ शकतं. त्यामुळं माझं अभियोग्यताधारकांना विनंती आहे की गेल्या चौदा पंधरा वर्षापासून शिक्षक भरतीचा पूर्णपणे अभ्यास करून मी जे गोष्ट आत्तापर्यंत सांगितलेली आहे त्याच गोष्टी त्याच पद्धतीने घडलेल्या आहेत. त्यामुळं मी आत्ताच अनेक अभियोग्यताधारकांना विनंती करतो की चुकीच्या मागण्या करू नका. सेकंड फेजमध्ये एक ते पाचला मोठ्या प्रमाणावरती जागा आहेत, जरी झडपीच्या नसल्या तरी महानगरपालिकेच्या संस्थेच्या ज्या ठिकाणी एकास एक याप्रमाणे काहींनी मागणी केलेली आहे त्यामुळे त्या ठिकाणी ते लागू शकतात. परंतु विनाकारण विरोध केला तर काही जरी झालं तर जून जुलैपर्यंत जिल्हा परिषद जागा देणार नाही. त्यांना रजिस्टर व्हेरीफाईड करायला दोन तीन महिने असे सहज निघून जातील. तोपर्यंत ही भरती प्रक्रिया जर थांबवली तर आपण त्याला म्हणतो आणि तेलही गेलं ना तूपही गेलं, ही प्र ही या ठिकाणी परिस्थिती होऊ शकते. हे मी आत्ताच तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस भरतीला मुदतवाढ मिळा मिळत राहील किंवा आंदोलनाच्या माध्यमातून या लोकांनी जर मुदतवाढ द्यायला भाग पाडलं तर हा व्हिडिओ माझा दोन तीन महिन्यानंतर परत एकदा काढून बघा, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की मगर सरांनी जो सांगितलं होतं तसंच घडलेलं आहे आणि तसंच घडणार. आणखीन एक आहे की सेकंड फेजमध्ये अद्या अद्यापही असं की अजून प्रेफरन्स का आले नाहीत किंवा आम्हाला प्रेफरन्स देण्यासाठी सुविधा का उपलब्ध झाली नाही, याचं कारण आहे की सात तारखेला जे रयतचं मॅटर आहे, कारण त्या ठिकाणी महाधिवक्ता जे उभा राहणार आहे कोर्टामध्ये आणि सात तारखेला हिअरिंग होण्याची शक्यता आहे. जर सहा तारखे सात तारखेला हिअरिंग झाली तो निकाल काय येतं त्यावर सेकंड फेजचं प्रेफरन्स देण्यासाठी सात तारखेच्या नंतरच त्या ठिकाणी आयुक्त कार्यालय कारवाई करेल, कारण या निर्णयाच्या या निर्णयामुळं सेकंड फेजचा टप्पा अजूनही थांबलेला आहे. त्यामुळं कदाचित एखाद्या वेळेस जाहिराती देण्यासाठी एक आठ दहा दिवसाची मुदत पण दिल्या जाऊ शकते. म्हणजे कारण सात तारखेला निकाल सात तारखेला निकाल आहे, त्या निकालाची वाट आयुक्त कार्यालय बघते आणि मग म्हणून आता एकतीस तारखेपर्यंत जी मुदत आहे ती संपल्यानंतर पुढचे सात दिवस असंच राहणार आहे. त्यापेक्षा जर तारीख वाढवली तर किमान दहा तारख आठ दहा दिवसाची तारीख वाढू शकतं हे निश्चितपणे सांगतो. आणि यामध्ये अनेक उमेदवार म्हणू शकतात की आम्ही मागणी केल्यामुळे तारीख वाढली, त्याचं कारण ते नाही आहे. त्याचं कारण आहे की सात तारखेची हेअरिंग ही आयुक्त कार्यालयाला महत्त्वाची आहे, कारण आठशे उमेदवार ते आहेत, त्यांचं समायोजन करायचं की रयतला त्यांना पाठवायचं, यामुळं सेकंड फेजची जी प्रक्रिया आहे ती थांबलेली आहे आणि ती प्रक्रिया केव्हा सुरू होईल तर सात तारखेच्या नंतर होईल. त्यामुळं सात तारखेची वाट आयुक्त कार्यालय पाहतील. त्यामुळं मुदतवाढ देण्याची शक्यता कमी आहे आणि जर दिली मुदतवाढ समजा दिली तर दहा तारखेपर्यंत ही मुदत वाढल्या जाऊ शकते. त्याचं कारण मी तुम्हाला रयत सांगितले आणि शंभर टक्के रयतच आहे. त्यामुळं दहा तारखेच्या नंतर जेव्हा जर सात तारखेला निकाल लागला रयतचा फुल अँड फायनल, तर दहा तारखेपर्यंत आठ नऊ दहा तारखेनंतर any how any condition profile तुम्हाला म्हणजे प्रेफरन्स दिसतील आणि प्रेफरन्स तुम्हाला जे काही जाहिरातीला हे द्यायचे, पसंती द्यायचे, ते त्यानंतर त्या ठिकाणी शंभर टक्के सुरू होईल. त्यामुळं माझी विनंती आहे, दहा हजार प्लस जागा आहेत, नऊ ते अकराच्या वर म्हणजे माध्यमिकच्याही जागा आहेत. जे उमेदवार अनेक वर्षापासून वाट बघताय आणि ते एक दोन तीन मार्कांना राहिलेले आहेत, त्यांचा विचार करून बाकीच्या ह्या भरतीचा विचार करून भरती प्रक्रिया ही अनस्टॉपेबल ही कधीच थांबणारी नाही आहे. सतराची भरतीसुद्धा अजून सांगतो मित्रांनो, एक उदाहरण घ्या. सतराच्या भरतीमधले जवळपास तीनशे पंचवीस का दोनशे पंचवीस उमेदवार आहेत राज्यामध्ये, त्यांना अजूनही नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत. दोन महिन्यापासून पत्र निघाले, दिल्या नाहीत, कारण त्या ठिकाणी जिल्हा परिषदला अतिरिक्त शिक्षक आहेत, ते म्हणतात तुम्हाला घ्यायचं कुठं. आमच्या साताऱ्याची परिस्थिती सांगतो की दोन वेळेस त्या ठिकाणी उमेदवार येऊन गेलेत, ई ओ मॅडमला भेटलेत, सी ओ मॅडमला भेटलेत, ते म्हणतात फाईल पुटअप केली आहे. एकदा सी ओ मॅडम म्हणतात की त्यांना, ई ओ मॅडम म्हणतात की आमच्याकडे जागाच रिक्त नाही, तुम्हाला द्यायच्या कुठून, म्हणजे तीन जागा त्यांना अजूनही देण्यासाठी रिक्त नाही आहेत. यावरून अंदाज घ्या की राज्यामधली परिस्थिती काय आहे आणि जिल्हा परिषद अद्यापही जागा का देत नाही. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर दिशाहीन आंदोलन, दिशाहीन त्या ठिकाणी मागण्या हे जे उमेदवार करताय, एक प्रकारचे गुणवत्ताधारक जे सेकंड फेजचे वाट बघतायत त्यांच्यावरती एक प्रकारचा हा अन्याय असणार आहे. त्यामुळं ही जी वस्तुस्थिती आहे हीच वस्तुस्थिती असणार आहे, यात कुठलाही बदल होणार नाही. या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता. भरती प्रक्रियेची संपूर्ण वस्तुनिष्ठ माहिती म्हणजे ज्या गोष्टी घडणार आहेत ते मी तुम्हाला सांगू शकतो. ज्यावेळेस चुकीचं काही घडत असेल किंवा आंदोलनाची गरज असेल त्यावेळेसही ती तो वेळ, ती काळ, ती मागण्या ते त्यावेळी डिपेंड करतात. आता ती गरजही नव्हती, परंतु माझ्या अनेक जे उमेदवार सेकंड फेजची तयारी करणाऱ्या उमेदवाराला शुभेच्छा आहेत की त्यांनी भरती प्रक्रिया कशी लवकरात लवकर आता ही सेकंड टप्पा सुरू होईल यासाठी आयुक्त कार्यालयात पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मंत्री महोदयाकडे पाठपुरावा करणं गरजेचं आहे. ज्यांचं एक दोन तीन म्हणजे जवळपास तीन चार पाच मार्कांना राहिले असतील त्या उमेदवाराने आता भरती प्रक्रियेला किंवा मुदत वाढ न मागता लवकरात लवकर ही टप्पा सुरू करावी ही विनंती करावी. जर थर्ड टेट झाली ॲटोमॅटिकली सेकंड टेटची जी प्रक्रिया आहे किंवा सेकंड टेटमध्ये जागा येणार नाही. थर्ड टेटला नवीन मंत्री आहेत, त्यामुळं मंत्री हे माझ्या कार्यकालामध्ये जास्त जागा भरल्या हे त्यांना दाखवायचं असतं, त्यामुळं ह्या सगळ्या जागा तिकडं मूव्ह करतील एवढं लक्षात घ्या.
त्यामुळे या व्यतिरिक्त अजून कोणाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत फॉरवर्ड करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, धन्यवाद.